आमदार खासदार यांना शासकीय पगार, भत्ते तसेच त्यांना मिळणाऱ्या सुविधा पाहून प्रत्येकाला आपण एकदा तरी आमदार किंवा खासदार व्हावे असे वाटते.
या बातमीचे प्रायोजक अबिलिटी कन्स्ट्रक्शन Solapur.
विधानसभा आणि विधान परिषदेच्या आमदारांना दरमहा 1,60,000 रुपये वेतन दिले जाते. खासदारांना 1 लाख रुपये, मुख्यमंत्र्यांना 3,40,000 रुपये, पंतप्रधानांना 1 लाख रुपये, तर राज्यपालांना देखील 3,50,000 रुपये आणि भारताच्या राष्ट्रपतींना 5 लाख रुपये व उपराष्ट्रपतींना 4 लाख रुपये वेतन दिले जाते. Maharashtra च्या प्रधान सचिवाला जेवढे वेतन आहे तेवढे म्हणजेच 1,08,200 आमदारांना वेतन मिळते. त्यांना दरमहा 8,000 रुपये दूरध्वनी भत्ता आणि स्टेशनरी व टपाल भत्ता म्हणून 10,000 रुपये दिले जातात. संगणक चालकाची सेवा मिळवण्यासाठी 10,000 रुपये तसेच विधानसभा व विधान परिषदेच्या अधिवेशनाला जाताना त्यांना दैनंदिन 2,000 रुपये भत्ता मिळतो. आमदाराच्या PAला शासनाकडून 25,000 रुपये मानधन दिले जाते. आमदारांना Maharashtra त कुठेही रेल्वेने प्रथम वर्गाने मोफत फिरण्याची सुविधा आहे. तसेच Maharashtra बाहेर एकट्याने तसेच पत्नी आणि मुले यांना सोबत घेऊन 30,000 किलोमीटरचा मोफत प्रवास रेल्वेने करता येतो. आमदारांना ST प्रवास मोफत आहे, मात्र एकही आमदार STने फिरत नाही. आमदार खासदारांना मेडिकल फॅसिलिटी देखील फ्रीमध्ये उपलब्ध असते. आमदारांना 35,000 किलोमीटरपर्यंतचा विमानाचा मोफत प्रवास देखील सुविधा आहे. माजी आमदाराला 50,000 रुपये पेन्शन मिळते. प्रत्येक टर्ममध्ये निवडून आल्यास या पेन्शनमध्ये 5,000 रुपये वाढ दिली जाते. जे खासदार रस्त्यावरून प्रवास करतात त्यांना 16 रुपये प्रति किलोमीटर प्रमाणे वेगळा भत्ता मिळतो. तसेच मतदारसंघात फिरण्यासाठी खासदारांना दरमहा 70,000 रुपये आणि त्यांच्या कार्यालयासाठी 60,000 रुपये भत्ता दिला जातो. तर खासदार निवृत्त झाल्यानंतर त्यांना 25,000 रुपये दरमहा पेन्शन मिळते. ते पुन्हा पुन्हा निवडून आले तर प्रत्येक वेळी यामध्ये 2,000ची वाढ केली जाते. त्यामुळे आमदार असो की खासदार, शासकीय तिजोरीवर आमदारांचे वेतन, पेन्शन, मेडिकल बिले या माध्यमातून कोट्यवधी रुपयाचा भार पडतो. हा पैसा तुमच्या आमच्या खिशातूनच जातो हे नक्की.
रोजच्या धावपळीमुळे आपल्याला आपल्या स्किनची काळजी घेणं पॉसिबल होत नाही. त्यामुळे तुमच्या स्किनला अल्ट्रा हायड्रेशनची गरज असते. याकरिता आम्ही आलोय नवी पेठेतील हबीब्स येथे. आम्ही आज ट्राय करणार आहे ultimate hydrating facial. Ultra hydration तुमच्या स्किनसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. यामुळे तुमच्या स्किनचं हायड्रेशन वाढतो आणि तुमची स्किन ब्राईट होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरचे फाईन लाईन्स आणि पोर्स कमी होतात व तुमच्या त्वचेची रचना चांगली राहते. याच्या असंख्य बेनिफिट्समुळे तुम्ही हे फेशियल नक्की ट्राय केलं पाहिजे. हेअर डॅमेज पासून वाचण्यासाठी स्प्लिट एंड्स रिमूव्हल ट्रीटमेंट सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. याचबरोबर बॉटॉक्स, केरेटिन, स्मूथनिंग सारखे अनेक ट्रीटमेंट तुम्हाला करून घेता येईल आणि दुपारी 1 ते 5 दरम्यान तुम्हाला हॅपी आवरचा लाभ घेता येईल. आणि यांच्याकडे तुम्हाला फक्त आणि फक्त 199 मध्ये हेअरकट करून मिळेल. आत्ताच हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या फ्रेंड्सला शेअर करा आणि तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या आपल्या नवी पेठेमधील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये.